नमस्कार.
नमस्कार मित्रांनो, आता आम्ही चाललोय विटबीला. अमय, मी, करण, उस्मान.
ओके, हिंदी में बोलो ना. नमस्कार मित्रांनो, that's it. आगे जी.
आगे.
कहाँ लेके जा रहे हो आज हमें?
हम लेके जा रहे हैं विटबी.
Whitby जा रहे हैं.
यहाँ पे.
1 our drive है. तो पहली दफ़ा हम संकेत के जो है वीलॉग में आए हैं. इससे पहले ये अपनी हिंदी कौन सी जुबान में बोलता है तू?
मराठी.
मराठी में, जय मराठी, वो अजय खान वाली. तो आज जो है ये थोड़ा हिंदी में बोलते हैं हमें।
जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र. हाँ, वो है क्या नाम, वो क्या क्या नाम होता है उस मूवी में अजय का?
कौन से मूवी में?
वो जो सिंघम, हाँ, सिंघम, सिंघम.
पुलिस वाला.
हाँ, पुलिस वाला. इसके गाँव का ना. हाँ, इसके साथ गया था मैं मूवी देखने, बड़ा मजा आया.
सिंघम वाली.
वो जब वो कहता था ना जय महाराष्ट्र जो भी है ना, जो है ना, संकू अपनी चेयर से उठ जाता था, वो कहा, बस बस, बैठ जा, बैठ जा. बहुत बहुत जो है ना, बहुत ओवर एक्साइटेड हो जाता था. तो एक दफा तो बीच में मुझे ठोकने लगा भाई, कहता भाई अब बोला तो मारूंगा मैं, बाहर निकाल दूंगा मैं. तो बहुत बड़े फैन है अजय दी के. तो इधर भी घुमाओ भाई, बाहर दिखाओ, धूप है. ये इंग्लैंड में कभी कभी नजर आती है किस्मत वालों को.
ये भी बात सही है.
आज आता ऊन पडलंय मस्त, तर आम्ही सगळ्यांनी प्लॅन केला. आमच्या तिघांचाच प्लॅन होता, बट ह्यो मधनं आलाय. आता घेतला भावाला, म्हणलं चल फिरायला. आता त्याची पण भाव पाकिस्तानचा आहे, बट भाई पाकिस्तान से है, बट भाई का दिल हिंदुस्तानी है.
भाऊ कुठला आहे सांग?
ये मेरे किसी जानने वाले ने देख लिया ना, मुझे गालियां देगा.
नाही, तसं काही नाही.
हाँ।
मस्त आहे एकदम.
नहीं यार, दिल एक ही है।
म्हणजे स्वभावानं वगैरे.
हम एक ही हैं. ये बस वो जो है ना, हमें बॉर्डर डाल दिया यार. कल्चर एक जैसा, शक्ल एक जैसी, करतूत एक जैसे, हैं? रस्में एक जैसी.
बट पाकिस्तान विटबीला चाललोय. आमच्या तिघांचाच प्लॅन होता, बट ह्याला पण फोन केला, हा पण रेडी होता. मग आम्ही सर्व चार जण चाललोय विटबीला. ऊन मस्त पडलंय. आमचं रेडकारला जायचं प्लॅन होता, बट आम्ही विटबीला चाललोय. का माहित नाही, मग एकदमच मनात आलं रेडकारला जाऊया, सालबनला जाऊया. आता विटबीला चाललो. Whitby हे ह्याच्यासाठी इथं युकेतलं मोस्ट फिशिंग क्लब, म्हणजे जेवढे पण आता आपल्या इथं मुंबईत वगैरे, मुंबई म्हणजे मुंबईत काय ते कोळीवाडा वगैरे आपण जसं म्हणतो, तसं इथं युकेत Whitby म्हणून फिशरमॅनसाठी, फिशिंगसाठी, सगळ्या गोष्टींसाठी, म्हणजे फिश सी सी रिलेटेड जे पण काय आहे तुम्हाला तिथं नवीन नवीन जहाजं म्हणजे आलेली दिसणार. सगळं म्हणजे असं समुद्राशी जे रिलेटेड आहे सगळं A to Z ते सगळं तुम्हाला विटबीत बघायला मिळणार. तर आता बघूया. आता आपला ड्राईव्ह आहे इथनं 45 मिनिटचा, 27 मैल आहे. 27 मैल इन the sense एक 40 किलोमीटर आहे बघा, 40 ते 45 किलोमीटर एवढं आहे.
तर आपण आता जाऊया, बघूया कसं कसं. तुम्हाला दाखवतो Whitby ॲबे. आता बंद असणार आहे ते, बट तरी पण बाहेरनं वगैरे तुम्हाला दाखवतो. तर चला, भेटू मग आपण विटबीमध्ये. Bye bye. तुम्ही आता इकडे बघू शकताय, ह्या साईडला सगळं दुष्काळ पडलाय आणि इकडच्या साईडला सगळी ग्रीनरी आहे, सगळं हिरवळ हिरवळ सगळं इकडच्या साईडला. मस्त रोड आहे. ह्या रोडवर गाडी चालवायचं फिलिंग ढगात आहे, ढगात वर स्वर्गात. गाडी पण आपली असली खतरनाक आहे की पाय ठेवला की गाडी एका सेकंदात 100 माईल जाते. मला आता मी रत्नागिरीचा आरेवारे बीच दाखवतो. इथं युकेत पण आरेवारे बीच आहे, बघा पुढं. काय रस्ता असेल रे, किती खाली रस्ता बघा. यात ब्रेक पण डिस्क पॅड गेलेत, ब्रेक पॅड पण गेलेत. थांबते का नाही गाडी काय माहिती. पुढे येणार आहे आरेवारेचा बीच. इथं असा डोंगर आणि असंच आरेवारेचं बीच जसं आहे आरेवारे तसंच इथं आहे सेम. वरनं डोंगरावरनं बघितलं तर तसं दिसतंय. आता तुम्हाला इथं व्हिडिओ दिसणार नाही, sorry for the inconvenience. Ice cream काय खायचं थांबत नाही आपण.
आईस्क्रीम आईस्क्रीम खायचं की.
ट्रॅक्टर बघितलं असतं रे, ट्रॅक्टर बघितला असता मर्दा थांबून. Shit.
मोठा होता.
Whitby golf club.
मागे येऊया काय? ऊन गर्मी की वजह से नहीं दिख रहा ना.
भाई को ट्रैक्टर देखना है, ट्रॅक्टर वेड.
Tractor lover.
Tractor लावलाय, बट आपण असं कुणाच्या पण रानात घुसू शकत नाही. असं विदाऊट परमिशन कुणाच्या रानात वगैरे, कुणाच्या लँडवर, प्रायव्हेट लँडवर आपण असं जाऊ शकत नाही. क्या बोल रहा था तू उस्मान?
वो भाईजान 911 को कॉल करेंगे.
ओके.
तो बोलेंगे there were fucking four Asian in my country, my land, without any kind of legal and notification and any, क्या कहते हैं उसको?
Okay. क्या कहते हैं?
Any approval.
हाँ.
I didn't fucking like it.
Okay.
Come here and take this bastard of my country. <laughs> They were shooting picture of my tractor as well. Who the hell? Take picture of tractor? Motherfucking truck lover.
तर पण प्रायव्हेट लँडवर, प्रायव्हेट रोडवर कुठंही विदाऊट परमिशन जाऊ शकत नाही. इवन आता हे तुम्हाला समोर कंपाऊंड दिसते, जर समजा इथं रान असतं, शेत असतं, तुम्हाला आतमध्ये जायचं आहे तर तरीही तुम्ही जाऊ शकत नाही, कुठं सकट जाऊ शकत नाही विदाऊट परमिशन. विदाऊट त्यांना त्यांची परमिशन पण त्यांचा ईमेल ॲड्रेस वगैरे तुम्हाला मिळाला तर त्यांच्या ईमेलवर कॉन्टॅक्ट करून किंवा फोन नंबर वगैरे मिळाला, नंबरवर फोन करून विचारून परमिशन घेऊनच तुम्ही एंटर करू शकताय. आपल्या इथं तसं ना, आपल्या इथं कोणाच्या रानात कोण पण घुसते. गावाकडे तर कलिंगड लावली असली तर मार्केटला जायच्या आधी गावात कलिंगड, गावातली सगळी पोरं कलिंगड येऊन चोरून घेऊन जात असतात. पण इथं असं नाही, हा देश वेगळा आहे. हे तुम्ही बघू शकता, हे Whitby आहे. हे फिशिंगच्या बोट्स वगैरे सगळ्या आहेत इथं. हे जे इथं आम्ही आता जाणार आहे, जाणार आहे म्हणायला लागलेत सगळे, पण माहिती नाही जाणार आहे की नाही. हे ॲबे आहे, Whitby ॲबे म्हणजे किल्ला. आणि असा सगळा व्ह्यू आहे समुद्राचा. सगळे इथं लोक येऊन बसल्यात. हे बघू शकताय, सी फ्रंट सी. तर आता आम्ही इकडं वरनं खाली आलोय, आता इकडून चाललोय. किती मिनिटं आहे रे इथनं? किती मिनिटं दाखवतोय सांग.
18 मिनिटं वॉक आहे.
18 मिनिटं वॉक आहे इथं जायला. इथून ते दाखवायला लागलाय सगळ्यासनी, घरातल्यासनी.
पाकिस्तानचा आहे.
पाकिस्तानचा आहे, समजून घ्या तेवढं होणार. दाखवायला लागलाय काय काय आहे काय नाही, कसं कसं आहे. ह्यो आत्ता नवीन आलाय त्या इंटेकला, म्हणजे मे इंटेकला आलाय आत्ताच एका महिन्यापूर्वी. एका महिना कुठला, 10-15 दिवस झाले. त्याला पण फिरवायला आणलाय आम्ही इथं. कसलं मस्त नेचर आहे. हा लाईट हाऊस आहे इथं. हा पियर आहे, आम्ही ज्याच्यावर उभा आहे हा पियर आहे. पाक इकडेपर्यंत, नंतर इकडं पण आहे.